नमस्कार सगळ्याला, आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण वडवणी रेल्वे स्टेशनवर आलेलो आहेत बघा मित्रांनो, की आपण इकडल्या साईडचा हेडो बरेच दिवस झाले टाकला बी नव्हता आणि ह्या स्टेशनचा, वडवणी रेल्वे स्टेशनचा आपण एक हेडो आहे आपल्या चॅनलवर. हे प्लॅटफॉर्म 2 नंबर आहे आणि प्लॅटफॉर्म तिकाडा 1 नंबर आहे पलीकाडा. आणि काम एकदम गतीने चालू आहे बघा मित्रांनो, बीडपासून ते वडवणीपर्यंत. काही जागेवर पटरी थोडीफार टाकायची बाकी आहे आणि काही जागेवर पूर्ण झालेली आहे. आणि इथलं बी काम पूर्ण होत आलेलं आहे बघा मित्रांनो. बघू शकतात मित्रांनो, इथला परिसर सगळा, वडवणी रेल्वे स्टेशन खूप मोठं रेल्वे स्टेशन आहे बघा मित्रांनो. हे बी प्लॅटफॉर्म पलीकडा 1 नंबर आहे आणि मी जिथं उभा आहे हे 2 नंबर आहे. हे प्लॅटफॉर्म हे 3 नंबर आहे बघा मित्रांनो. आणि पलीकडे साईडला बी पटरी टाकलेलीच आहे, इकडून बी लाईन याचे बघू शकतात. खूप मोठं रेल्वे स्टेशन आहे बघा मित्रांनो हे. इथं मशीन चालू आहे बघा, की इथं मला वाटतंय मुरुम लेवल करीत आहे बघा. इथं हाप्पर एक उभा आहे बघा मित्रांनो, मला वाटतं खडी टाकीत आहे काय नो खालच्या साईडला हाप्परने. आणि कुणी नवीन चॅनलवर असेल तर चॅनलला सबस्क्राईबर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. बीड पासून ते वडवणी पर्यंत काम एकदम गती आहे कामाला, की पटरी पूर्ण हातरायची झालेली आहे बघा मित्रांनो. की उली तिली काही जागेवर थोडाफार गॅप आहे, म्हणजे लई नाही, उगं नॉर्मल आहे. ते बी कशामुळे आहे, जिथं काही ब्रिजचे कामं चालू आहेत बघा जिथं कुठं. आणि एप्रिलमध्ये गाडी येणार आहे मित्रांनो, नवीन रॅक घेऊन वडवणीपर्यंत, असा अंदाज आहे की इथपर्यंत पटरी टाकायचं काम फायनल झालेलं आहे वडवणीपर्यंत. मला वाटतं समोर बी झालेलं आहे, इकडे वडवणीच्या खाली बी पटरीचं काम टाकलेली वाटतंय. इथे सगळे कामगार येतं रेल्वे स्टेशनवर.
सगळं लेबर इकडं शिफ्ट करण्यात आलेलं आहे. जे आपले बीडपासून वरले जे लाईनचं लेबर होतं का, निर्माती, कंट्रिशन, मिरज, सगळं इकडं शिफ्ट करण्यात आलेलं आहे बघा मित्रांनो. लेबर काही वडवणीपासून ते बीड च्या मध्ये काही टप्प्यात लेबर आहे आणि वडवणीपासून परळीकडे काही लेबर आहे बघा. म्हणजे परळी साईडला बी काम चालू झालेलं आहे बघा आता एकदम गतीने बी, पण थोडं तिकडं कमीच आहे इकडेपेक्षा. समोर क्रॉसिंग आहे बघा मित्रांनो इकडं. इकडं तिकडे बी काम पूर्ण झालेलं आहे. बिल्डिंगचं काम पूर्ण झालेलं आहे बघा मित्रांनो. कलरचं काम चालू आहे बघा आतमध्ये द्यायचं. हे इथं थोडं पत्रे टाकायचे बाकी आहेत बघा, बघू शकतात. छतवर इथं पत्रे थोडे बाकी आहेत.
समोरची वडवणी बघा मित्रांनो, दिसते ही.